MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच एक घटना घडलेली आहे की एक स्टँडअप कॉमेडियन आहे ज्याचं नाव आहे kunal kamra. या kunal kamraने एक विडंबन गीत तयार केलं, ते विडंबन गीत सादर केलं. या विडंबन गीतामध्ये त्याने गद्दार वगैरे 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 असा उल्लेख करत माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांवर टीका करण्याची एक ज्याला हौस आली होती ती पूर्ण केली त्याने. मात्र हे करत असताना त्याने असं सांगितलेलं आहे की मला ह्या देशाच्या संविधानाने स्वातंत्र्य दिलेलं आहे अभिव्यक्तीचं आणि ते तुम्ही असं अजिबातच दाबू शकत नाही आणि त्यामुळे मी बोलतच राहणार हो. आता जेव्हा केव्हा यांच्यावर असे प्रसंग उद्भवतात स्वतःवर, तेव्हा हे संविधानाचं पुस्तक दाखवतात आणि त्या संविधानाच्या पुस्तकाच्या मागे लपण्याचा प्रयत्न करतात. हा तोच kunal kamra आहे मित्रांनो, ज्याने कंगना रणावत हिचं ऑफिस आणि घर जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या इशाऱ्यावरून, sanjay raut यांच्या सांगण्यावरून बीएमसीच्या अधिकाऱ्यांनी पाडलं होतं, देवघरातले देव रस्त्यावर आणून ठेवलेले होते, तेव्हा कंगना रणावत हिच्याबद्दल sanjay raut असं बोलले होते की उखाड दिया, आणि त्या उखाड दिया या शब्दाचा उल्लेख करत त्यांनी सामनामधून एक भला मोठा हग्रलेख देखील लिहिला होता. त्यानंतर याच kunal kamraने या भोंगा राऊतांची एक प्रकट मुलाखत त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या पॉडकास्टमध्ये घेतली आणि तिथे कंगना रणावत कशी चुकीची आहे, ती मुख्यमंत्र्यांबद्दल कशी बोलत आहे, म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल कशी बोलत आहे आणि हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा मराठी अस्मितेचा अपमान आहे असं टोमणं लावून धरलं आणि मग त्यातून कंगना रणावतवर कारवाई झाली, हे योग्यच झालं असं ह्या kunal kamraचं म्हणणं होतं. आपल्या या पॉडकास्टमध्ये kunal kamra हा भोंगा राऊतांसोबत छोटे छोटे खेळण्यातले बुलडोझर घेऊन बसलेला होता की इथून पुढे सुद्धा जे कोणी या भोंगा राऊतांबद्दल बोलतील, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलतील, त्या सगळ्यांच्या घरावर असे बुलडोझर चालणार आहे असं यांना यातून सूचित करायचं होतं. मग जेव्हा इतरांवर कारवाई होते तेव्हा तुम्हाला आनंद होतो, तर मग जेव्हा तुमच्यावर कारवाईची वेळ येते तेव्हा संविधानाचं पुस्तक समोर करून त्यामागे लपण्याचा केविलवाणा प्रयत्न तुम्ही का करता? उद्धव ठाकरे यांनी kunal kamraला स्पॉन्सर केलं आहे का अशी शंका आता यायला लागलेली आहे. त्याचं कारण असं आहे की आधी sanjay raut यांच्यासोबत त्यांचे पॉडकास्ट होतात, त्या पॉडकास्टमधून हे दोघेही जण आपल्या तोंडावाटे दुर्गंधी पसरवतात आणि त्यानंतर kunal kamra बेशरमपणे, अत्यंत निर्लज्जपणे जे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, जे अजूनही माननीय सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, त्यावर हा टीका टिप्पणी करतो. म्हणजे एक प्रकारे हा सर्वोच्च न्यायालयाचाच अपमान नाही का?
दुसरी गोष्ट अशी आहे की कोण गद्दार आहे हे महाराष्ट्रामधल्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे, लोकसभेला सुद्धा आणि विधानसभेला सुद्धा. मित्रांनो, शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी या कुणाल कामराला चांगलाच हिसका दाखवला. राहुल कनाल या शिंदे सेनेच्या नेत्यावर गुन्हा पण दाखल झाला आणि त्यांनी जी तोडफोड केली त्या स्टँडअप कॉमेडी जिथं घडत होती त्या ठिकाणी जाऊन, त्यावर आता उबाठा गटाचे लोक सुद्धा टीका टिप्पणी करायला लागलेले आहेत की अरे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये का? तर या कुणाल कामराचा समाचार घेण्यासाठी शिंदे सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी सध्या खूप उत्सुक झालेले आहेत आणि ते या कुणाल कामराचा छडा लावण्यासाठी जंग जंग पछाडत आहे. तर एक पदाधिकारी आहे शिंदे सेनेचे, ज्यांना या कुणाल कामराचा टेलिफोन नंबर मिळाला, मोबाईल नंबर मिळाला आणि या कुणाल कामराला त्यांनी फोनवरून संपर्क केला. या दोघांमध्ये नेमकं काय संभाषण झालेलं आहे ते जरा थोडक्यात बघून घ्या.
हेलो, kunal kamra बात कर रहे क्या?
हाँ हेलो। जी बोलो।
हाँ,
हाँ हाँ बोलो।
जगदीश शर्मा बोल रहा हूँ, shivsena शाखा में। क्या बोले थे तूने साहब के बारे में वीडियो डाला है?
कौन कौन सा साहब है ये?
शिंदे साहब हमारे मुख्यमंत्री, उनके बारे में क्या वीडियो डाला है?
हाँ, अभी तो मुख्यमंत्री का है, उप मुख्यमंत्री है ना।
उप मुख्यमंत्री है, उनके बारे में क्या वीडियो डाला है तूने?
सुन, देखा ना आपने वीडियो?
देखा है, होटल को जाके देख ले हम लोग ने क्या हाल किया। अभी तू जिधर मिलेगा ना तेरा भी वही हाल होगा, समझा क्या?
आ जा तमिलनाडु, इधर मिलूंगा।
किधर रहता है तू?
तमिलनाडु।
तमिलनाडु। तेरी तमिलनाडु में आके मारेगा वही है kunal kamra.
आ जा, आ जा, आ जा तमिलनाडु आ जा।
Hello, किधर आने का?
तमिलनाडु।
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई? kunal kamra तमिलनाडु में कैसा पूछेगा बोलते हैं।
बस ट्रेन,
चलो बात कर एक मिनट, हमारे सर से बात करना.
बस ट्रेन जो भी चाहिए. कौन सर है तुम्हारा?
कौन है? kunal kamra.
अरे वही जो वीडियो डाला
हेलो, कौन है? वही है.
कौन है?
हाँ।
हेलो.
भाई को देना. हेलो,
हाँ, कौन बोल रहा है?
एक मिनट, तो पुलिस चौकी से बात कर रहा हूँ सर. एक मिनट, एक मिनट, ये निकाल दो.
शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की तू माफी माग आणि याचं म्हणणं असं आहे की मी माफी मागणार नाही. त्याचं कारण असं आहे की संविधानाने मला अधिकार दिलेला आहे, मात्र संविधानाने तुम्हाला असा कुठलाही अधिकार दिलेला नाही की एखादं प्रकरण जर न्यायप्रविष्ट असेल तर तुम्ही त्यावर अशी खिल्ली उडवावी आणि असं हास्यास्पद भाष्य करावं. मुळात हे सगळे स्टँडअप कॉमेडियन जे आहेत हे स्वतःला अत्यंत विद्वान समजायला लागलेले आहेत आणि यांच्या विद्वान समजण्याच्या अज्ञानातूनच हे लोक अशा चुका वारंवार करत आलेले आहेत. मुनावर फारुकी हे देखील त्यातलंच एक गलिच्छ नाव आहे जो छत्रपती शिवशंभूंवर सुद्धा आणि हिंदू देवी देवतांवर सुद्धा घाणेरडी टीका करतो. प्रभू श्री रामांबद्दल सुद्धा या मुनावर फारुकीने मध्यंतरी अत्यंत अश्लाघ्य टीका केली होती आणि म्हणूनच महाराष्ट्रातले याचे तमाम कार्यक्रम सनातनी हिंदूंनी बंद पाडलेले आहेत. असाच काहीसा प्रकार आता इथून पुढे या सगळ्या दळभद्री दळभद्री हा शब्द आम्ही मुद्दामून वापरत आहोत. दळभद्री स्टँडअप कॉमेडियनच्या बाबतीमध्ये घडायला हवा. त्याचं कारण असं आहे की या लोकांना ना धर्माशी देणं घेणं आहे, ना संस्कृतीशी, ना प्रथांशी, ना परंपरांशी. असो, आपण परत येऊया kunal kamra या स्टँडअप कॉमेडियनवर. तर या kunal kamra स्टँडअप कॉमेडियनचं म्हणणं असं आहे की मी सध्या तामिळनाडूमध्ये आहे, तुम्हाला जर माझी भेट घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही तामिळनाडूमध्ये या. अरे kunal kamra, तू तामिळनाडूमध्येच आयुष्य काढणार आहेस का? तू कधीच इकडे महाराष्ट्रामध्ये परतणार नाहीस का? आणि तू महाराष्ट्रात परत आल्यानंतर शिंदे सेनेचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी तुला गाठणार नाहीत का? सरळ सरळ माफी मागून जे प्रकरण मिटवता येत होतं त्याला विनाकारण हवा देण्यात आलेली आहे. आता हे उद्धव ठाकरे गटाचे जेवढे चेले चपाटे, त्यात जितेंद्र आव्हाड सुद्धा आता सामील झालेले आहेत बरं का. या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की राजकीय खिल्ली उडवणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचाच एक भाग आहे. त्यामुळे kunal kamra विरुद्ध शिंदे सेनेचे लोक जे काही वागत आहेत ते अत्यंत चुकीचं आहे. असं मग तुमच्या उबाठा गटाच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारणाऱ्या त्या मर्चंट नेव्ही ऑफिसरचा डोळा का फोडण्यात आला होता? mumbai मध्येच एका तरुणाला केशवपन करून त्याचा अपमान का करण्यात आला होता? अनेक जणांना मारहाण का करण्यात आलेली आहे आजपर्यंत? जे जे कोणी आदित्य ठाकरे आणि दिशा सलियान प्रकरणावर प्रश्न विचारतात त्यांना सोशल मीडियावर गलिच्छ शिव्या का देण्यात येतात? म्हणजे तुमच्याबद्दल कोणी काहीच बोलायचं नाही. अर्णब गोस्वामीला तुम्ही का उचललं घरातून? तो तर पत्रकार, त्याचं तर स्वतःचं न्यूज चॅनल, का अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याला नव्हतं का? तो शिव्या थोडी देत होता, तो फक्त तुमचं नाव उच्चारत होता आणि तुमचं नाव उच्चारत असताना तो तुम्हाला अरे तुरे करत होता आणि म्हणूनच तुम्हाला त्याचा राग आला. तर जे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा ढोल आज बडवत आहेत आणि कुणाल कामराची बाजू घेत आहेत, हे किती भंपक आणि बेगडी लोक आहेत मित्रांनो, हेच तुमच्या समोर आणून द्यायचं होतं, तुम्हाला दाखवून द्यायचं होतं, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आम्ही केला. आता kunal kamra याचं जे काही म्हणणं आहे की eknath shinde आणि त्यांच्यासोबतचे लोक गद्दार आहेत वगैरे, अरे हे तर आम्ही गेल्या 4 वर्षांपासून उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पिलावळीच्या तोंडातून ऐकतच आलेलो आहोत, यामध्ये नवीन काय आहे? मात्र महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे ना ही खरी गद्दारी कोणी कोणासोबत केलेली आहे. तर खरी गद्दारी ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी केलेली आहे, महाराष्ट्रातल्या तमाम त्या मतदारांशी केलेली आहे ज्यांनी आघाडीला मतदान केलेलं होतं. त्यावर हा kunal kamra गाणं बनवणार आहे का? हा नाही बनवू शकत. त्याचं कारण असं आहे की ते करण्यासाठी डेअरिंग लागते. हेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य MAHA PRAPANCHने सुद्धा अगोदर अनेकदा वापरलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी असो किंवा विधानसभेच्या निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी असो, विडंबन गीता आम्ही देखील सादर केलेली आहेत. मात्र ही विडंबन गीतं सादर करत असताना वस्तुस्थिती नेमकी काय आहे आणि वर्तमानपत्रांमधून काय छापून येत आहे त्यावरील त्या सत्य घटनेवर वस्तुस्थितीवर आधारित विडंबन गीता आम्ही सादर केलेली आहे. आमच्या चॅनलवर आजही आहेत, तुम्ही बघू शकता.
यामध्ये कुठेही आम्ही अश्लीलता केलेली नाही किंवा सभ्यतेची पातळी देखील ओलांडलेली नाही जी कुणाल कामराने केलेली आहे. हाच फरक असतो मित्रांनो. आता परत एकदा mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे आणि यामधून आता स्पष्टपणे पुन्हा एकदा जाणवणार आहे की महाराष्ट्राच्या राजकारणातले खरे गद्दार कोण आहेत. आता जर BMC मधून यांचा सुपडा साफ झाला उबाठा गटाचा आणि जर उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सुद्धा यांचा सुपडा साफ झाला तर खरे गद्दार कोण हा प्रश्न निकाली लागणार आहे मित्रांनो. तेव्हा एकनाथजी शिंदे यांना गद्दार म्हणणे, मिंदे म्हणणे हे थोडं या लोकांनी आता बंद करावं. माणूस कामाचा आहे, माणूस कामं करतोय, तेव्हा त्या माणसाकडे जावं, आपली कामं घेऊन जावं. शिंदे साहेबांना विनंती करावी, साहेब हे आमचं काम अडलेलं आहे, करून द्या. विरोधकांची सुद्धा कामं करणारा माणूस म्हणून eknath shinde भाई प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्राचे माजी लाडके मुख्यमंत्री आणि आत्ताचे लाडके उपमुख्यमंत्री जे अत्यंत कार्यक्षम नेते म्हणून सध्या लौकिकास आलेले आहेत, अशा सद्गृहस्थावर जर इतक्या गलिच्छ पातळीवर जाऊन टीका टिप्पणी होणार असेल आणि मगरुरीने जर असं सांगण्यात येत असेल की काय उखाडायचंय ते उखाडा, आम्ही माफी मागणार नाही तू, आणि मग याच उर्मटगिरीच्या भाषेला जर शिंदे सेनेच्या त्याच वाघांनी उत्तर दिलं तर शेपूट घालून पळायचं नाही. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. उबाठा गटाचा भंपकपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा जो काही ढोल बडवणं सध्या सुरू आहे तो किती भंपक आहे हे तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना सुरू झालेल्या आहेत. प्रपंच परिवाराचे सदस्य बना, त्या योजनांमध्ये सहभागी व्हा, त्यांचा लाभ घ्या. या सगळ्या योजना आपण एक्सक्लुझिव्हली फक्त आपल्या परिवाराच्या सदस्यांसाठीच राबवत आहोत. ज्येष्ठांसाठी आहेत, रुग्णांसाठी योजना आहे, अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना आपण तरुणांसाठी राबवत आहोत. यासोबतच जे लोक स्टार्टअप करत आहेत त्यांना सुद्धा आपण हातभार लावत आहोत. शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च देखील आपण उचलत आहोत. या सगळ्या उपक्रमांना राबवण्यासाठी आपल्याला पाठबळ हवं आहे, त्यासाठी तुमची गरज आहे. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सर्व माहिती पुरवू. सोबतच महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून हे सगळे उपक्रम धडाडीने राबवता येतील. कारण एक मोठी यंत्रणा उभी करण्यासाठी आपल्याला पाठबळ असणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची